श्री स्वामी समर्थ. आजची कथा द्वारकानाथ वकिलास पुत्रप्राप्ती. मुंबईचे द्वारकानाथ वकील कुटुंबासह श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास अक्कलकोटला आले. त्यांनी श्री स्वामी समर्थांपुढे कापराच्या वड्याच्या वड्या लावल्या. पलंगावर निजलेले श्री स्वामी महाराज उठून रागाने वकिलास म्हणाले, बेटा मांगने को आया है. हमारे हनुमान अंधेरे में बैठे है, उनके तरफ देखता नहीं? वकिलास श्री स्वामींच्या या बोलण्याचा अर्थ न कळल्यामुळे ते श्री स्वामींच्या मुखाकडे पाहतच राहिले. तेव्हा श्री स्वामी पुन्हा म्हणाले, मुरलीधर के देवल में हमारा हनुमान अंधेरे में है. भुजंग शिपायाने मुरलीधराच्या देवळात जाऊन स्वामीसुत अंधारात बसले असल्याचे पाहून परत येऊन वकिलास सांगितले, तुम्ही मुरलीधराचे देवळात स्वामीसुतांपुढे दिवे लावा, म्हणजे तुमच्यावर महाराज कृपा करतील. त्याप्रमाणे वकिलांनी मुरलीधराच्या देवळात दिवे लावून मोठी आरास केली आणि ते श्री स्वामी समर्थांकडे आले. त्यांनी वकिलास चणे आणण्यास सांगितले. श्री स्वामी महाराजांनी ते चणे एक तासभर हातात घोळवून त्यास प्रसाद म्हणून दिले. नंतर थोड्याच दिवसात मुंबईच्या द्वारकानाथ वकिलास मुलगा झाला. या कथेचा भावार्थ. या लीलेतील मुंबईच्या द्वारकानाथ वकिलास पुत्र संतान व्हावे या हेतूने तो कुटुंबासह अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आला होता. कापराच्या वड्या श्री स्वामी महाराजांपुढे लावल्यावर श्री स्वामी उठून त्याच्या मनातील हेतू ओळखून म्हणाले, बेटा मांगने को आया है, म्हणजे मुलगा मागायला आलास. यावरून वकिलास तत्क्षणी श्री स्वामींच्या अंतर्ज्ञानाची प्रचिती आली. श्री स्वामींच्या सूचनेनुसार द्वारकानाथ वकिलाने मुरलीधराच्या देवळात येऊन अंधारात बसलेल्या स्वामीसुतांपुढे दिवे लावून मोठी आरास केली होती. या कथेत श्री स्वामी महाराजांनी स्वामीसुतास हमारे हनुमान म्हणून संबोधले आहे. हरिभाऊ तावडे हे स्वामीसुत म्हणून श्री स्वामी चरित्रात प्रसिद्ध आहेत. हनुमान पवनपुत्र आहे. रामाचा प्राणवायू सखा हा पवनपुत्र हनुमानच आहे. अंधेरे में बैठे है हेही श्री स्वामींनी जाणले होते. श्री स्वामीसुतांच्या दृष्टीने पित्यासम असलेल्या सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे किती चौफेर लक्ष आणि निस्सीम भक्तांची किती काळजीही होती ना?
याची कल्पना येते. द्वारकानाथ वकिलानेही श्रीस्वामींचा आदेश प्रमाण मानून मुरलीधर मंदिरात आरास लावण्याची कृती केल्यावर श्रीस्वामींच्या हस्तस्पर्शाच्या चण्यांचा प्रसाद त्यास मिळाला. पुढे त्यास पुत्रही झाला. या लीलाकथेतून श्री स्वामी समर्थांचे श्रेष्ठत्व, भक्तांबद्दलची सदैव वत्सलता, निष्ठावंतांची इच्छापूर्ती करण्याची वृत्ती निश्चितच आपणा सर्वांस बोधित करते. तुम्हाला ही कथा.